आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये महत्वाचं निर्णायक मतदान ह्याच्यासाठी करायचंय, कारण 2016 पासून 2017 पासून महानगरपालिकेमध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्ट कारभार आपल्याला इकडे जाणून मिळाला. पहिले विजय अगरवाल असो, भाजपचे निवडून आलेले नगरसेवक असो किंवा नगरसेवकांनंतर भाजपने बसवलेले शासकीय प्रशासक असो, या लोकांनी फक्त आणि फक्त अकोल्याची तिजोरी खाली करून ते पैसे लुटून स्वतःचे खिसे आणि स्वतःची घरं भरण्याचं काम केलंय. आणि ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत अकोला लुटलंय त्या लोकांना सत्तेच्या बाहेर टाकणं आणि रस्त्यावरती आपटण्याची ताकद आणि संधी ही तुमच्या हातामध्ये आली आहे मित्रांनो. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलाय, ज्या ज्या लोकांनी आपल्या मालकीचे पैसे खाल्ले, ज्या ज्या लोकांनी आपल्या नळाचे, आपल्या नाल्यांचे, आपल्या रस्त्यांचे, आपल्या शाळेंचे, आपल्या आरोग्य केंद्रांचे, आपल्या आरोग्य सेवेचे ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्लेत त्या सगळ्यांना सत्तेच्या बाहेर ठेवा आणि वंचित बहुजन आघाडीची अकोला महानगरपालिकेमध्ये सत्ता बसवा, एवढी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. तर अकोल्यामध्ये बस सेवा चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करेल. आरोग्य सेवा सुधारण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. त्याचबरोबर कचऱ्याचं व्यवस्थापन, धुळेचं व्यवस्थापन आणि अकोल्याचं साफ स्वच्छता हा एक महत्वाचा अजेंडा घेऊन अकोल्यामधल्या डासांचा प्रॉब्लेम, कचऱ्याचा प्रॉब्लेम आणि त्याच्यामधनं होणाऱ्या आरोग्य आणि आजारांचा प्रॉब्लेम हा सोडवायची व्यवस्था सुद्धा वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल, हे मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो. आणि एक महत्वाचा मुद्दा मला आपल्या सर्वांसमोर मांडायचा आहे, तो म्हणजे आज आपण मोठ्या प्रमाणात विजेचं बिल भरतो, पण एक ह्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय की अकोला महानगरपालिका ही एकमेव अशी महानगरपालिका आहे जिकडे त्यांनी विजेचा टॅक्स कलेक्ट करायला एक प्रायव्हेट कंपनी नेमलेली आहे. आता ही प्रायव्हेट कंपनी कोणाची आहे? आमदारांची, खासदारांची आणि त्यांच्या चेले चपाट्यांची. आपण विजेचे पैसे भरणार, टॅक्स भरणार आणि आपल्या विजेच्या पैशांवरती जर हे आमदार आणि खासदार स्वतःचा कट एका प्रायव्हेट कंपनीच्या नावाखाली घेत असतील तर हा आपल्या नावावरती खूप मोठा भ्रष्टाचार होतोय आणि आपल्या पैशांचा चुकीचा गैरवापर होतोय. आणि ह्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला हा पैशाचा गैरवापर कोणत्याही परिस्थितीत थांबवायचा आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार थांबवायला आणि अकोला महानगराचा विकास करायला आपल्या सर्वांसमोर एकच उपाय, तो म्हणजे गॅस सिलेंडर आणि वंचित बहुजन आघाडी. बाळासाहेब आंबेडकर जेव्हा खासदार होते तेव्हा 2005 मध्ये त्यांनी अकोल्याला अंडरग्राउंड ड्रेनेज भुयारी नाल्यांची व्यवस्था करण्याचं काम केलं होतं. पण 2005 मध्ये जेव्हा संजय धोत्रे निवडून आले तेव्हा त्यांनी पत्रक काढून अकोल्यामधली अंडरग्राऊंड ड्रेनेज थांबवण्याचं काम केलंय आणि 2005 पासून 2026 मध्ये आज आपण आहोत, अजूनही अकोल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज मिळालं नाहीये. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढं आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर अकोल्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज चालू करण्याचं काम हे सगळ्यात पहिलं आमच्या अजेंडावरती असेल आणि प्रत्येक वस्तीमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि भुयारी नाल्या दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आपल्या एरियाचं नाव काय? काय ऐकून आलं? मोठ्याने सांगा. भीमनगर. आणि जर भीमनगर एरियामध्ये भाजपचं कोण निवडून आलं किंवा काँग्रेसचं कोण निवडून आलं तर पटणार आहे का आपल्याला? नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या एरियामध्ये राहता, तुम्ही ज्या वस्तीमध्ये राहता, तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या एरियाचं नाव भीमनगर आहे आणि इकडे नगरसेवक फक्त आंबेडकरवादी विचारांचा आणि आंबेडकरवादी पक्षाचाच झाला पाहिजे. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो.